सागर दिला तिने जीवनाकार. आई वडील माझी थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, त्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडी तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर. एवढं कष्ट करणारी आई ज्या दिवशी निघून जाते ना, त्या दिवशी दुःख वाटायला लागतं महाराज. डोळे भरून येतात, कंठ दाटून येतो आणि मग आईचं स्मरण करून ढसा ढसा लेकरं रडतात महाराज. आई निघून गेल्यावर आईचं प्रेम आठवायला लागतं. आईची उपमा किती मोठी हो. देवापेक्षा श्रेष्ठ या जगात आई वडिलांना मानलं गेलं. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया, मला हवी जीवन भर तुझ्या शीतल छायेमध्ये. उभ आयुष्य जगीन आई देवा पाशी मी ग, मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर हो. आज या परिवाराला, या परिवारातल्या मुलांना जर वाटलं ना, देवा अरे आम्हाला धन नको, आम्हाला संपत्ती नको, आम्हाला ऐश्वर नाही दिलं तरी चालेल रे देवा, पण आमच्या पाठीवरून प्रेमानं हात फिरवणारी आमची माय आम्हाला दे, मिळेल का हो? सगळं मिळतं जगात, पण पुन्हा न मिळे आई. एकदा निघून गेले की आई वडील पुन्हा मिळत नाहीत. माझी विनंती आहे दादा, ज्यांचे ज्यांचे आई वडील जिवंत आहेत त्यांनी सेवा करावी, नाहीतर जी वेळ या परिवारावर आली ना, जे दुःखाचा डोंगर या परिवारावर कोसळला तो आपल्यावर कोसळायला वेळ लागणार. म्हणून जाता जाता माझी विनंती आहे सर्वांना, आज या परिवारातल्या